नमस्कार शेतकरी बांधवांनो, चक्रीवादळासंदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, दिनांक 1 डिसेंबर रोजी बंगालच्या समुद्रात श्रीलंकेजवळ निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे श्रीलंकेसोबतच तामिळनाडूमध्ये बऱ्याचशा ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा भागातनी मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो, या चक्रीवादळाची तीव्रता ही 2 डिसेंबर आणि 3 डिसेंबरसुद्धा राहण्याची शक्यता आहे आणि यामुळेच महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये पाऊस असेल किंवा वातावरण कसे असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच 2 डिसेंबर ते 3 डिसेंबर या दिवसामध्ये जवळपास 4 राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस कोणत्या भागामध्ये असेल किंवा कोणत्या राज्यामध्ये असेल याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी Nitin Kale आपलं चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, 2 डिसेंबर रोजी अरबी समुद्रात निर्माण झालेले चक्रीवादळ जवळपास विजयवाडापर्यंत येऊन धडकणार आहे आणि त्यामुळेच विजयवाडा, काकिंडा, विशाखापट्टणम, श्रीकाकाकुलम या भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तशी वाऱ्याचा वेगसुद्धा हा जास्त राहणार आहे. त्याचप्रमाणे नेलोरे, तिरुपती या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच चेन्नई आणि चित्तूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 2 डिसेंबर रोजीच या चक्रीवादळासोबतच एक पश्चिमी विक्षोभसुद्धा येणार आहे आणि या पश्चिमी विक्षोभामुळे जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारीसुद्धा होण्याची शक्यता आहे. WDच्या बद्दल माहिती ही पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत नक्की अजून आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, 2 डिसेंबर रोजी या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु वातावरण मात्र हे काही अंशी ढगाळी राहणार आहे आणि तापमानाचे सांगायचं झाल्यास तापमान जवळपास 15, न्यूनतम तापमान हे जवळपास 15 ते 16 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे आणि अधिकतम तापमान हे 26 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर जळगाव येथील न्यूनतम तापमान 14 आणि अधिकतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान हे 14 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान 28 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील अधिकतम तापमान 15 आणि न्यूनतम तापमान 15 आणि अधिकतम तापमान हे 29 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड येथील न्यूनतम तापमान 15 आणि अधिकतम तापमान हे 28 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 15 आणि अधिकतम तापमान हे 29 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील या थंडीच्या प्रमाणामुळे रब्बी पिकाकरता हे थंडी लाभदायक ठरणार आहे. त्याचप्रमाणे खरीपातील तूर पिकास मित्रांनो, या चक्रीवादळामुळे जवळपास 4 राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तामिळनाडू या राज्यामध्ये या वादळी पावसाचा तडाखा हे जास्त प्रमाणात बसण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आंध्र प्रदेशाचा काही भाग, त्याचप्रमाणे केरळमधील काही भागामध्ये या वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकमधील काही भागातसुद्धा या चक्रीवादळामुळे वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 3 डिसेंबर रोजीसुद्धा या चक्रीवादळामुळे जवळपास 3 ते 4 राज्यामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वाऱ्याचा ताशी वेगसुद्धा हा जास्त असणार आहे आणि त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांनी आणि नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, आता 3 डिसेंबर रोजी कोणत्या भागामध्ये पाऊस असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, 3 डिसेंबर रोजी कन्नूर, कोइंबतूर, कोची, त्यानंतर कोलाम आणि तिरुवनंतपुरम या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तिरुवनंतपुरम, मदुराई, त्रिची, हसन या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्यास आहे. त्याचप्रमाणे त्रिपुरा, बेंगलुरू, पॉंडिचेरी या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चेन्नई, नेलोरे, विजयवाडा, मंगळुरू, काकिनाडा आणि विशाखापट्टणम या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, 3 डिसेंबर रोजी या चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील जवळपास 5 विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता जरी नसली तरी वातावरण मात्र हे काही अंशी ढगाळ राहणार आहे. आणि तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान 15 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. अधिकतम तापमान हे 27 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर जळगाव येथील न्यूनतम तापमान 15 अंश डिग्री सेल्सिअस, अधिकतम तापमान 29 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे 15 अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे 28 अंश डिग्री सेल्सिअस. नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अधिकतम तापमान हे 28 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान 14 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि अधिकतम तापमान हे 28 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 16 अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे आणि अधिकतम तापमान हे कोल्हापूरचं अधिकतम तापमान हे जवळपास 2 डिग्रीने वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे अधिकतम तापमान हे 30 अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यानंतर पुढील येणाऱ्या दिवसामध्ये जवळपास 4 ते 5 दिवसाच्या अंतरानं एकामागून एक पश्चिमी विक्षोभ येणार आहे आणि या पश्चिमी विक्षोभामुळे महाराष्ट्रातील वातावरण कसे असेल, तापमानाची परिस्थिती काय असेल आणि पावसाची कंडिशन काय असेल याची माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.